नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम सध्या प्रेक्षकांच्या मनात वेगळं स्थान निर्माण करत आहे. आतापर्यंत या मालिकेत सतत गैरसमज, वाद, दुःख आणि नात्यांमध्ये आलेला दुरावा दाखवण्यात आला होता. मात्र या मालिकेमध्ये आता मोठा बदल होणार आहे. चाहत्यांना सुखद धक्का भेटणार आहे, कारण काव्या व पार्थ आणि जीवा व नंदिनी यांच्या नात्यांची होणार नवी सुरुवात. यांच्यात मालिकेतील कपल काव्या आणि पार्थ यांच्यात लग्नानंतर अनेक वाद झाले. सतत भांडण आणि गैरसमजांमुळे त्यांचं नातं तुटण्याच्या उंबरठ्यावर पोहोचलं होतं. मात्र पार्थच्या एका निर्णयामुळे त्यांच्या नात्यात पुन्हा एकदा प्रेमाची नवीन सुरुवात होण्याची चिन्ह दिसू लागली आहे. प्रेक्षकांना भावूक करणाऱ्या या प्रसंगामुळे या जोडीचं भविष्य आता काय वळण घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. दुसरीकडे जीवा आणि नंदिनी हेही त्यांच्या नात्यातील संघर्षामुळे वेगळे झाले होते, पण आता त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा रोमांस परतताना दिसतो आहे. हळूवार गप्पा, हसणं आणि एकत्र घालवलेले छोटे छोटे क्षण यातून त्यांचं प्रेम पुन्हा खुलू लागलं आहे. त्यामुळे आपल्यांना लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेमध्ये मोठा बदल पाहायला भेटणार आहे, कारण काव्या, नंदिनी, पार्थ आणि जीवा यांच्यामध्ये आपल्यांना नात्याची नवीन सुरुवात पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या बदलाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की.